तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज 12 डिसेंबर, लोकनेते, थोर राजकारणी आणि महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडेसाहेब जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करून आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत मित्रांनो. तर आज आपण मुंबईचे GKचे प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न असा आहे. तर सुरुवातीला आपण जॉईन करून घ्यायचे आपल्या चॅनलला. आपल्याकडे 1 मिनिट. तर आणखी आपल्याकडे 20 सेकंद आहेत मित्रांनो. तर चला लवकर जॉईन करा. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर ग्लोबल दिग्दर्शिका पायल कपाडियाने घडवला इतिहास, बनली गोल्डन ग्लोब अवॉर्ड्समध्ये नामांकन मिळवणारी पहिली भारतीय महिला आहे. दिग्दर्शिका पायल कपाडिया हिने इतिहास घडवला आहे मित्रांनो. तर गोल्डन ग्लोब अवॉर्ड्स 2025मध्ये तिच्या All in Imagine as Light या सिनेमाला दोन श्रेणीत नामांकन मिळाली आहेत. गोल्डन ग्लोब अवॉर्ड्समध्ये नामांकन मिळवणारी ती पहिलीच भारतीय महिला बनली आहे. या नामांकनातील पहिली श्रेणी म्हणजे सर्वोत्तम दिग्दर्शिकेची आणि दुसरी म्हणजे गैर इंग्लिश भाषेतील सर्वोत्तम मोशन पिक्चर आहे. पायलची ही कामगिरी भारतीयांसाठी अभिमानास्पद बाब ठरली आहे, कारण अशा व्यक्ती आपल्या भारतासाठी त्यांनी योगदान देऊन ग्लोबलमध्ये त्यांनी इतिहास घडवला आहे. तर यांच्यासाठी एक लाईक तर बनतेच आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. तर RBIचे नवे गव्हर्नर म्हणून संजय मल्होत्रा यांची निवड झालेली आहे. तर यांची कारकीर्द आपण पाहणार आहोत. तर 1990चे ते IAS अधिकारी आहेत, राजस्थान कॅडरचे.
1990चे ते IAS अधिकारी आहेत राजस्थान कॅडरचे. 2000 ते 2003 अंतराळ राज्यमंत्री आणि सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग राज्यमंत्री याचे सचिव होते. 2018 ते 20मध्ये ते संयुक्त राष्ट्राच्या औद्योगिक विकास संघटनेचे प्रकल्प समन्वयक होते आणि 2000 ऊर्जा मंत्रालय सचिव पण पद पटकावलं आहे त्यांनी, त्याच्यावर पण काम केलेलं आहे. 2020-22मध्ये त्यांनी ग्रामीण विद्युतीकरण महामंडळ RECचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक पण राहिलेले आहेत आणि 2022मध्ये महसूल सचिव अर्थ मंत्रालय पण राहिलेले आहेत आणि 2024चे ते भारतीय रिझर्व्ह बँकेचे RBI 26वे गव्हर्नर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की RBIचे नवे गव्हर्नर कोण आहेत? तर याचं उत्तर आहे संजय मल्होत्रा. तर तुम्ही यांच्याविषयी एखादा प्रश्न पण येऊ शकतो. संजय मल्होत्रा 1990ला काय करत होते किंवा IAS अधिकारी होते, अशा प्रकारे तुम्हाला ही पूर्ण माहिती आहे. वाटलं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवा, तुमच्या कामाला येईल मित्रांनो. तर पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोण 2024मध्ये सर्वात जास्त आयकर भरणारा सेलिब्रिटी ठरला आहे? तर याच्यामध्ये चार सेलिब्रिटीचे नाव आहेत तुम्हाला, अक्षय कुमार, रणवीर सिंग, सलमान खान आणि शाहरुख खान. तर 2024मध्ये सर्वात जास्त आयकर भरणारा सेलिब्रिटी हा शाहरुख खान आहे. शाहरुख खानने 2024मध्ये सर्वात जास्त आयकर भरला आहे. तर पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर देशाची प्रमुख चिन्हे म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये जास्त काही प्रश्न नाही, एखादा प्रश्न क्वचित येऊ शकतो, तरी पण आपण आपली तयारी जोरात ठेवली पाहिजे. म्हणून याच्यामध्ये नॉर्वे देशाचं चिन्ह आहे सिंह, तुर्की या देशाचे चिन्ह आहे चंद्र आणि तारा, डेन्मार्क या देशाचं चिन्ह आहे समुद्र किनारा, बांगलादेश या देशाचं चिन्ह आहे वॉटर लिली, फ्रान्सचं आहे लिली, नेदरलँडचं आहे सिंह, इराण सिंह बघा तुम्हाला दोन ठिकाणी तर बघायला मिळेल, नॉर्वे आणि नेदरलँड या दोन देशाचे राष्ट्रीय चिन्ह काय आहे? सिंह आहे. तर इराणचं आहे गुलाबाचे फूल, स्पेनचं आहे गरुड, USचा आहे गोल्डन रॉड, UKचा आहे गुलाबाचं फूल, तुम्हाला गुलाबाचं फूल पण इथं परत दिसतंय, जपानचं आहे गुलदाउदी, इटलीचा आहे पांढरी लिली, कॅनडाचा आहे मैपल लीफ आणि ऑस्ट्रेलियाचा आहे वॅटल, रशियाचा आहे दोन तोंडी गरुड. तर याच्यापैकी तुम्हाला एखादा प्रश्न येऊ शकतो, तरी पण तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा मित्रांनो, तुम्हाला याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. तर आपण आता जाणार आहोत पुढच्या प्रश्नावर. तर बघा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नासाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर जेरेड इसाकमॅन याची नियुक्ती नासाचे प्रमुख म्हणून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेली आहे. तर इथे तुम्हाला चार पर्याय आहेत, त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 जेरेड इसाकमॅन.
तर महाराष्ट्रातील बघा, तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रातील 15व्या विधानसभेचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर तुम्हाला मगा पण आपण सांगितलं होतं, मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जसे लोकसभेचे अध्यक्ष पण तुम्हाला यामध्ये विचारले जाऊ शकतात. तर आता नुकतीच विधानसभा पार पडली आहे आणि आता एक दोन दिवसामध्ये तुम्हाला यांची अध्यक्षपदाचा जे काही व्यक्ती आहे तो ठरवला गेला आहे. तर राहुल नार्वेकर हे महाराष्ट्रातील 15व्या विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे त्यांची. आणि तुम्हाला याच्यावर असा बी प्रश्न विचारला जाऊ शकतो की आता ज्या आपली लोकसभा झालेली आहे याच्या अगोदर, तर त्या लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर ओम बिर्ला हे लोकसभेचे अध्यक्ष आहेत मित्रांनो, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तर आपण बघूयात पुढचा प्रश्न. 2024 ACC under 19 आशिया कप कोणत्या देशाने जिंकला आहे? तर याच्यामध्ये आपल्याला भारत, बांगलादेश आणि श्रीलंका आणि यापैकी नाही हे चार ऑप्शन आहेत. तर याच्यामध्ये याचं उत्तर आहे बांगलादेश. तर बांगलादेश या देशाने 2024चा ACC under 19 आशिया कप जिंकला आहे. तर पुढचा प्रश्न मित्रांनो, अमेरिकन राज्य नेब्रास्काने कोणती तारीख महात्मा गांधी स्मृती दिन म्हणून घोषित केली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 6 डिसेंबर. तर महात्मा गांधी स्मृती दिन म्हणून 6 डिसेंबर ही तारीख घोषित केली आहे नेब्रास्काने. तर तुम्हाला याच्यावरती महात्मा गांधीवरती बी प्रश्न विचारले जाऊ शकतात. महात्मा गांधींची जयंती 2 ऑक्टोबरला आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तर अशा प्रकारचे आपण दररोज लाईव्ह घेऊन येण्याचे प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर अशाच प्रकारचे आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आपण पुन्हा भेटू.